ओके, नवीन पद्धत. ओके, नवीन बसायची नवीन पद्धत बघ. हात टेकून बसतो का?
काय चाललंय? काय तुझी बसायची पद्धत?
ए हिरो.
टेकला सुद्धा नाही माझा बघा.
किती दिवस आला आता हे दररोज बघतोय मी ह्याचा, यातलं काहीतरी नाही.
नाही, काल तरी जरा टेकून होता, आज टेकून नाही अजिबात. हे काय पद्धत आहे ही?
काय करायचं? कबड्डी खेळतो का काय असं?
काय झालं? काय झालं?
काय झालंय?
तुझं बघतोय.
ते बघ, त्याला बसता कसं येतंय तेच कळलं मला. टेकून.
आज टेकला नाही तरी बसलाय.
हे बघ. इकडून मोकळच या, काहीच नाही मग.
कसं शंभू?
ए बाळा, काय विषय काय आहे बाबा? हे नवीन नाटक कुठून येते तुला सुचते ते असले? हा, हे पाण्यातली मगर, हे बघ, ते बघ ती.
पडल.
ते बघ, ही पाण्यातली मगर, ते बघ ती खरी मांजर. <laughs> योग्य. शंभू, अरे झोपलं ते.
कसं बसून पेंगतय.
हो.
झोप आली का तुला? मग नीट झोप ना बाळा.
बाबड्या, काय हे? हा?
काय शिकवलंय?
काय शिकवलं याला? होय रे, <laughs> झोपलं.
अय झिंगुबा, कसं झिंगलंय?
काय करतय काय तो? शिफ्टी मस्करी करतो का?
दोघं झोपते हा. थांबा, बोलू नका, झोपतंय बघ.
शंभो.
थांबा, झोपतंय ते बघ, ते बघ, पेंगतंय. मग नीट झोप की सरळ आडवा हो.
अरे इकडे झोप.
माग बघा बरं, टेकलं नाही काय नाही.
अरे काय नाही रे, असंच बसलं ते. कसं बसलं त्याच त्याला माहिती आता.
काय करतंय एक एक नाटक.
हे बाळा, अरे तू खरंच मांजर आहे का आता काय चेंज व्हायला लागलाय आ? अरे काय आवली पोर रे.
तू बॅलन्स लय भारी करतो.
कसलं बघ ना तो.
हात पकडत.
नाही.
पकडणार चापतो.
नाही नाही. शंभू, काय नाटकं लावले रे तू असले? काय करतोय हं?
ते बघ, हात चावतोय तरी हात नाही.
त्याला बसता बी कसं येतंय मला तेच कळना झालंय. अरे नीट बस की.
ए, कुबड्या.
खूप.
कसं दिसतंय ते शंभू? शी बाबा.
ए.
नीट बस बाबू, नीट बस.
नीट बस, नीट झोप जरा. ए बाळा.
मस्करी झाली क्षणभराची आपली, चला.
झालं नीट.
झालं, बापरे, किती वेळ बसलं पण ते.
अरे काय पण कसे नाटक करतो रे.
आता मांजर वाटलंच बाबा.
हा शंभू, काय रकम नवीन नवीन याचं बघायला अवघड आहे बाबा.
किती वेळ मॅनेज केलं बघा त्यांनी.
बबड्या, झोपलाय का तू? तुझं पोरग काय कारस्थान करतंय माहितीये का? हा.
आताशी मांजर वाटलं बघ.
आता मांजर वाटला तू. बघू काय लूज झालंय का काय कळ नाही मला. सरळ बसतंय ते. शंभू, उठ रे एकदा, उठून बस, उठून एकदा एकदा उठून बस. हां, चाल जरा तिकडे जा, तिकडे जा, जा तिकडे जा, पळ.
चाली चाली कर, चाली कर, चाली कर बाबू.
नाही, ओके. <laughs> हुशार आहे रे, लईच लाडाचं आहे पोरग. बाबड्या, बाबड्या, ठेव. लागलं साफसफाई करा. ए, ए, पेटले भांडणं ते बघ.